साधारण ही गोष्ट दहा वर्षाआधीची आहे. मित्रांनो, पेशाने मी एक ड्रायव्हर आहे. त्यावेळी मी ड्रायव्हिंग क्षेत्रात नवीनच होतो. आता जरी दूरदूरचे रस्ते मला माहीत असले तरी तेव्हा मात्र काही रस्त्यांचा मला काडीचाही अंदाज नव्हता. आणि जेव्हा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात तेव्हाच घात होतो. मी माझ्या एका मित्राच्या ओळखीने एका प्रायव्हेट दवाखान्यात अंबुलन्स ड्राइव्हर म्हणून काम करत होतो. माझ्या गाडीत बरेच पेशंट, कधीकधी मृतदेहसुद्धा मी नेत असे. पण मी गाडी कधी शहराच्या बाहेर नेली नव्हती. पण त्या दिवशी मला एक डेड बॉडी मुंबईहून साताऱ्याला घेऊन जायची होती आणि भीतीत भर म्हणजे ती ट्रिप मला अर्ध्या रात्री करावी लागणार होती, कारण मला वरून तसे आदेश होते. मला वाटले की त्या मृतकाचे काही नातेवाईक येतील, पण त्यांचे नातेवाईक हे दुसऱ्या गाडीने येणार होते. त्यामुळे मला रात्रीला एकट्यालाच प्रवास करावा लागणार होता. मी डेड बॉडी ॲम्ब्युलन्समध्ये टाकून घेतली, दरवाजा व्यवस्थित लावला आणि भर रात्रीत मी गाडी घेऊन निघालो. माझ्या घड्याळामध्ये वेळ पाहिली तर रात्रीचे तीन वाजत आले होते. ते दिवस थंडीचे असल्यामुळे गाडीचे काच घट्ट बंद केले, त्यामुळे थंडी जरा कमी लागत होती. अगदी अर्ध्या तासातच मी शहराच्या बाहेर निघून मेन हायवेला लागलो. गाडी सुसाट वेगात पळत होती. मला बरेच अंतर कापायचे होते, त्यामुळे मी गाडी जरा जोरात पळवत होतो. काही तासांच्या प्रवासानंतर मी गाडी एका वळणावर वळवली. हे वळण जरा जास्त सुनसान वाटत होतं. मी गुगल मॅप चालू केला तेव्हा त्यामध्ये ह्या बाजूने जाणारा रस्ताच दाखवत नव्हता, म्हणजे मॅपमध्ये कुठलाही टर्न दिसत नव्हता. मी जरा आश्चर्यचकित झालो. कमाल आहे, मला समोर रस्ता स्पष्ट दिसत आहे, मग ह्या मॅपला काय झालं? जाऊ दे, तसेही हे मॅप कुठे बरोबर रस्ता दाखवतात. चूक मॅपची आहे समजून मी गाडी त्या रस्त्यावर घेतली. आता रस्त्यावर दोन्ही बाजूंनी घट्ट अंधार होता. गाडीच्या हेडलाईनमध्ये फक्त तो समोरचा रस्ता दिसत होता आणि त्यात धुका असल्यामुळे रस्ता आणखीनच पार करण्यास कठीण जात होते. मी गाडीचा वेग कमी केला होता. गाडी पार होतच होती की झटकन गाडीच्या समोर कोणीतरी आलं. माझे पाय आपसुकच ब्रेकवर गेले आणि गाडी झटकन थांबली. माझा तोल गेला आणि माझे डोके स्टेअरिंगवर धाडकन आपटले. मी माझे डोके चोळतच समोर पाहू लागलो. गाडीच्या समोर त्या धुक्यात मला आता कोणीच दिसत नव्हतं. मी माझ्या डोक्याला ताण देऊन आठवण्याचा प्रयत्न करू लागलो की माझ्या गाडीच्या समोर कोण आलं होतं.
मला थोडंसंच आठवत होतं, एका काळ्या म्हशीसारखाच प्राणी गाडीच्या समोर आला होता, पण त्याची हाईट मात्र जास्त होती. जसा तो उभा असल्यासारखा भासला होता. त्या झालेल्या प्रकाराने मी चांगलाच घाबरलो होतो. तोच अचानक मला बाजूच्या खिडकीवर कोणाचा तरी डोळे सताळ उघडा असलेला चेहरा दिसला. बाप रे! मी जोरात किंचाळलो. तोच तो चेहरा तिथून अंधारात नाहीसा झाला. मी घाबरत गाडीची चाबी फिरवली. मला तिथे क्षणभर सुद्धा थांबायचं नव्हतं. त्या जागेवर काहीतरी होतं. गाडी एक दोन वेळ कचकच करीत चालू झाली आणि मी समोर निघालो. एवढ्या थंडीतसुद्धा माझ्या चेहऱ्यावर घाम फुटला होता. मी डेड बॉडी व्यवस्थित आहे की नाही ते पाहायला मागे त्या छोट्याशा खिडकीत पाहिलं तेव्हा डेड बॉडी तिच्या जागेवरून खाली सरकली होती. देवा रे, ही बॉडी बेल्ट सोडून बाहेर कशी निघाली? मला त्या डेड बॉडीला व्यवस्थित पुन्हा त्याच जागेवर ठेवावं लागणार होतं. पण त्या भयान जंगलाच्या रस्त्यावर गाडी कशी थांबू हेच मला कळत नव्हतं. मी माझ्या मनात देवाचे नाव घेतले आणि गाडी रस्त्यावर थांबवली. गाडीचे दार उघडले आणि थंड हवेचा झोत मला लागला. त्या थंड हवेने अंगावर काटा येत होता. गाडीच्या खाली पाय ठेवताच माझ्या समोरच्या झाडीत काहीतरी हालचाल झाली. वाटलं कोणी त्या झाडीतून मला पाहत असेल, पण मग वाटलं की पुन्हा एखादा प्राणी असेल. मी कसा तरी गाडीच्या खाली उतरून मागच्या बाजूने जाऊ लागलो. तशी ती झाडीसुद्धा माझ्यासोबत सोबत हलत होती. भीतीने माझ्या मानेवरील केस ताट झाले होते. वाटत होतं कोणी त्या झाडीतून झटकन निघून माझ्यावर झडप घालेल, पण भीतीवर मात करत मी मागे आलो. मागच्या दरवाजाचा लॉक उघडला आणि काय आश्चर्य, ती डेड बॉडी तिच्याच जागी होती. अगदी हितभर सुद्धा ती इकडे तिकडे झाली नव्हती. पण त्या डेड बॉडीला स्थिर ठेवणारे बेल्ट मात्र सुटलेले होते. जणू त्या पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेले शव स्वतः त्याच्या जागेवर गेले असावे आणि त्या पांढऱ्या कपड्यातून माझ्याकडे पाहत हसत असावे. मला येत असलेले भयानक विचार टाळत मी झटकन दरवाजा लावला आणि धावतच समोरच्या बाजूने येऊन माझ्या ड्रायव्हिंग सीटवर बसलो. माझे हातपाय भीतीने थरथर कापत होते. हे नेमकं आज आपल्यासोबत काय होत आहे हेच मला समजत नव्हतं. मला कळून चुकलं होतं की आपण रस्ता चुकलोय, हा रस्ता ठीक नाहीये. मी परत मागे जाऊन दुसऱ्या रस्त्याने जाण्याचा निर्णय घेतला आणि आता मला समजलं होतं की गुगल मॅप हा रस्ता का दाखवीत नव्हता.
मी गाडी चालू करत वळवली, पण गाडी वळवताना नेहमी असं वाटत होतं की गाडीच्या आजूबाजूने कोणीतरी फिरकत आहे. जशी गाडी वळाली मी जोरात गाडी चालवू लागलो आणि सहज माझी नजर बाजूच्या मिररमध्ये गेली. तेव्हा अंधारात असं वाटत होतं की गाडीच्या मागे कोणीतरी धावत येत आहे. मी परत गाडीचा वेग वाढवला. जवळपास दहा पंधरा मिनिटे तरी माझ्या गाडीचा पाठलाग ते अंधारातलं भयानक पिशाच करत होतं. मग काही वेळाने ते नाहीसं झालं. तेव्हा कुठे माझ्या जीवात जीव आला. मी पुन्हा गाडीचा वेग कमी केला, पण गेले अर्धा तास झाला तरी मी अजून मेन हायवेला पोहोचलो नव्हतो. सगळीकडे फक्त रस्ता दिसत होता, पण मेन हायवे दिसतच नव्हता. पुन्हा रस्त्याला एक वळण आलं आणि त्या वळणावर मला गाडीच्या प्रकाशात कोणीतरी उभं असलेलं दिसलं आणि त्या व्यक्तीच्या जवळ एक गाडीसुद्धा दिसत होती. माझी गाडी पाहताच ती व्यक्ती रोडवर येत माझ्या गाडीला हात दाखवत होती. जवळ येताच मला दिसलं की ती एक बाई होती, जिने लाल साडी घातली होती. अंगात दागिने सुद्धा दिसत होते. मला वाटले की बहुतेक त्या बाईची गाडी बंद झाली असेल, माझ्यासारखीच तीही अडकली असेल ह्या भयानक रस्त्यावर. म्हणून मी त्या बाईच्या जवळ गाडी थांबवली. मी गाडीची काच खाली केली. ती मध्यम वयाची बाई होती. अंगात भरभरून दागिने होते. ती मला पाहताच म्हणाली, दादा प्लीज माझी हेल्प करा, माझी गाडी रस्त्यात बंद पडली आहे, मला मेन हायवेपर्यंत लिफ्ट द्याल का? तिने असे बोलताच मी तिला म्हणालो, अहो ताई, ही ॲम्ब्युलन्स आहे आणि मी एक डेड बॉडी घेऊन जातोय. हो का? बाप रे, ती जरा घाबरतच म्हणाली. हो बघा, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर मी तुम्हाला सोडतो हायवेपर्यंत. ती बाई जरा विचारातच पडली, जाऊ की नको म्हणून. म्हणून मग मीच तिला म्हणालो, ताई कसलाही विचार करू नका, विश्वास ठेवा माझ्यावर. हा रस्ता नाही, साक्षात मृत्यूला आमंत्रण आहे. मी खूप काही अनुभव घेतला आहे या रस्त्यावर. जरी मी तुमची गाडी चांगली केली तरी तुम्ही पुढे जाऊन फसणार. काहीतरी भयानक फिरत आहे इकडे. माझ्या बोलण्यावर ती ताई जरा घाबरली आणि म्हणाली, हो खरं आहे तुमचं, मला सुद्धा फार भयानक अनुभव आला आहे. ठीक आहे ठीक आहे, आधी गाडीत बसा, कारण इथे जास्त वेळ थांबणे बरोबर नाही. असं म्हणत मी गाडीचा दरवाजा उघडला आणि ती बाई माझ्या बाजूच्या सीटवर बसली. मी गाडी चालू करत पुढे घेतली. सहज माझी नजर पुन्हा त्या आरशात गेली. मी तिथे काही पाहणार तेवढ्यात त्या स्त्रीने मला आवाज दिला, दादा तुम्हाला काय अनुभव आलाय? काय पाहिले तुम्ही या रस्त्याने?
मी पुन्हा त्या बाईकडे पाहत म्हणालो, ताई, मला ही डेड बॉडी घेऊन सातारा जायचे आहे, त्यामुळे मी हायवेवरून ह्या रस्त्यावर गाडी घेतली. वाटले ह्याने मी लवकर पोहोचेन, पण जेव्हापासून मी ह्या रस्त्यावर आलो तेव्हापासून मला सतत असं वाटत आहे की कोणीतरी माझा पाठलाग करत आहे. एक वेळ तर म्हशीसारखा काळाकुट्ट दिसणारा माणूस माझ्या गाडीसमोर आला होता. आणि आणखी एक भयानक गोष्ट ही घडली की माझ्या गाडीतील डेड बॉडी अचानक त्या स्ट्रेचरवरून खाली आलेली दिसली आणि मी जेव्हा उतरून ते पाहायला गेलो तेव्हा ती बॉडी पुन्हा तिच्या जागेवर होती. जणू ती बॉडी स्वतः तिच्या जागेवर गेली असावी. हे बोलताना माझ्या अंगावर पुन्हा काटा उभा राहिला. माझे बोलणे ऐकल्यावर ती बाई स्तब्धपणे फक्त माझ्याकडेच पाहत होती. मी स्वतःहून तिला आवाज दिला, अहो ताई, तुम्ही ठीक आहात ना? पण ती बाई फक्त पुतळ्यासारखी माझ्याकडेच पाहत होती. मी पुन्हा आवाज दिला, ओ ताई, काय झाले तुम्हाला? तेव्हा ती एकदम दचकून माझ्याकडे पाहत म्हणाली, हो हो भाऊ, फारच भयानक घडले तुमच्यासोबत. मी पुन्हा आपल्या ड्रायव्हिंगवर लक्ष केंद्रित केले आणि तिला म्हणालो, ताई, तुम्हाला राग तर नाही ना येणार? एक गोष्ट विचारू का? ती म्हणाली, हो हो बोला ना, त्यात राग कसला? ताई, तुम्ही चांगल्या घरच्या दिसत आहात, पण रात्रीला बाईने एकट्यात, तेही इतके दागिने घालून प्रवास करणे जरा धोक्याचे नाही का? हो दादा, पण आता त्या गोष्टीचा काही उपयोग नाही. मी त्या बाईच्या बोलण्याने जरा विचारात पडलो आणि मी तिला म्हणालो, म्हणजे ताई, मला समजले नाही, काय म्हणायचे आहे तुम्हाला? नाही, काही नाही दादा, ती म्हणाली. मला वाटले तिला काही सांगायचे नसेल म्हणून मी सुद्धा काही खोदून विचारले नाही. काही वेळ शांततेत गेला आणि मीच विषय बदलावा म्हणून तिला विचारलं, ताई, तुम्ही म्हणाल्या होत्या की तुम्हाला या रस्त्यावर कसला तरी भयानक अनुभव आला होता. हो, पण अगदी तुमच्यापेक्षा सुद्धा भयानक. ती म्हणाली, बाप रे, म्हणजे फारच भयानक घडले असेल. हो, खूप भयानक. ऐकायचे आहे का तुम्हाला? हो हो, सांगा ना, म्हणजे मी पुन्हा या रस्त्यावरून तरी येणार नाही. मी तिला म्हणालो. ठीक आहे तर ऐका, ती म्हणाली. मी एका श्रीमंत घराण्यातली मुलगी. मला कधीच पैशांची उणीव भासली नाही. हवा तितका पैसा माझ्याकडे होता, पण त्याचा कसलाही मोठेपणा नव्हता. पण काही फायदा घेणारे लोक या जगात असतात हीच गोष्ट मी विसरली होती.
मी एका मुलावर प्रेम करायची. मला वाटले की तोही करत असणार, पण मी त्या मुलाला दुसऱ्या मुलीसोबत पाहिले. मी त्याला सर्वस्व मानलं होतं. त्याला दुसऱ्यासोबत पाहणे मला सहन झाले नाही आणि मी रागात माझी गाडी घेऊन निघाले. जिकडे वाट मिळेल तिकडे. मनात फक्त त्याचेच विचार चालू होते. मी गाडी चालवतच होती तेव्हा हा रस्ता मला आढळला. मी कसलाही विचार न करता या रस्त्याने आली. पण या रस्त्यावर आल्यापासून सतत मला वाटत होतं की माझ्या गाडीच्या मागच्या सीटवर कोणीतरी बसले आहे. मी भीतीने मागे वळून पाहिलं आणि खरंच एक रक्ताने माखलेला म्हातारा माझ्या मागच्या सीटवर बसून होता आणि तो माझ्याकडे रागाने मला पाहत होता. आणि त्याचं दृश्य पाहून माझ्या गाडीवरील ताबा गेला आणि गाडीचा अपघात झाला. मला जाग आली तेव्हा मी पाहिले की मीच माझ्या सीटवर बसून होते. माझा चेहरा रक्तबंबाळ झाला होता. पूर्ण अंगावर जखमा दिसत होत्या. मी त्या अपघातात मरण पावले होते. त्या स्त्रीचे बोलणे ऐकताच माझ्या अंगातून भीतीची लाट उसळली. भीतीने गळा सुकून गेला होता. मी घाबरत तिला म्हणालो, हो ताई, हे काय बोलताय? मी आधीच घाबरलो आहे, आणखी मला घाबरवू नका. हे काय वेळ आहे का गमतीची? ती मला म्हणाली, नाही, मी तुम्हाला घाबरवत नाही आहे. असे म्हणत त्या स्त्रीने तिचा चेहरा माझ्याकडे वळवला. तेव्हा मी भीतीने गारठून उठलो. तिच्या चेहऱ्याची एक बाजू पूर्णपणे रक्ताने माखली होती आणि तिचा चेहरा फारच विद्रूप दिसत होता. गालामधील पूर्ण हाडं दिसत होती आणि बोलताना तिचा तो जबडा उघडताना फारच विद्रूप दिसत होता. तिचे ते भयानक रूप पाहून माझा गाडीवरील ताबा गेला आणि गाडी कशाला तरी धडकली आणि त्यासोबत मी सुद्धा बेशुद्ध झालो. किती वेळ झाला असेल माहीत नाही, पण जेव्हा जाग येत होती तेव्हा माझे डोके ठणकत होते. मला भानावर यायला जरा वेळच लागला. काही वेळाने मला स्पष्ट दिसू लागलं होतं. डोक्यातून रक्त वाहत होतं. मी घाबरून स्वतःकडे पाहिलं आणि पुन्हा एकदा आरशात पाहिले. माझे प्रतिबिंब आरशात दिसत होते. म्हणजे मी अजून तरी जिवंत होतो, कारण भूता आरशात दिसत नाहीत असे मी ऐकले होते. ती प्रवासात भेटलेली बाई, ती प्रेतात्मा त्या सीटवर नव्हती. ती कुठे गेली मला माहीत नाही. मी समोर पाहिले तेव्हा माझ्या जीवात जीव आला. माझी गाडी अगदी हायवेजवळ येऊन पोहोचली होती. गाडी दिशादर्शक फलाला धडकली होती.
गाडीचे थोडे नुकसान झाले होते, पण मी वाचलो होतो. बहुतेक त्या पिशाचांची हद्द संपली असावी, कारण मी जिवंत होतो. मी माझ्या ॲम्ब्युलन्समधील ती डेड बॉडी पाहिली. एवढा अपघात होऊन सुद्धा ती त्याच जागेवर होती. मी देवाचे आभार मानून पुढील रस्त्याला निघालो आणि पुढील वेळी कधीही अनोळखी रस्त्याने जायचे नाही असे ठरवले. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.